कसा आहे का चालेल गावचा विकास?
बरोबर आहे सरपंच, विकास तर बरोबर.
शमशान भूमी बांधला, शमशान भूमी बांधल्यापासून कोण मरणार बी झाले गावात.
हा.
मरल मरल मग.
मरल मरल, जल्दीच मरल.
का चाललंय मग?
का चालले?
काय बी नाही, एकच समस्या आहे हो सरपंच, नळा नळाला पाणीच येणार गेली.
कोणती? ती बी आपलं दो दोस्त आहे आपलं, त्याने बी होईल काही चांगलं.
हा बरोबर.
आता आले उद्या नळाला पाणी आलं का?
नाही का आणि आणि
चल त्या पप्प्याकडे जाऊ ता.
दोस्त आहे आपला, करत चालू कधी तर.
दोस्त असला तर का झालं, नळाला पाणी वगैरे का सात आठ दिवस झालं.
करल करल आता.
चल बरं सरपंचाकडे जाऊ ता.
हा चल.
आले सरपंच, लय निवांत बसला इथं.
काय ना हो, बसला हो निवांत.
नळाला पाणी भेटणार झाले इथं, प्यायला पाणी नाही प्यायला.
काय बे, दररोज पा दररोज पाणी सोडते त्यांना.
घरात प्यायला पाणी नाही हो.
आय
नलड कोल्ड पडले, नलड नलड.
बाबो, कसलं खोटं बोलायलायस पप्या तर दररोज चालले पाणी सोडाया.
कशाचा पप्प्या, दारू पिऊन पडला रे तिथं टाकीवर पाणी सोडायच्या.
बाबो, किती खोटं बोलायलायस बे.
थांबा, फोन लावतो.
अरे सरपंच, फोन कशाला लावला लाव? त्याच्याकडे पप्प्याकडे जाऊ तर ह्याच्या तोंडावर मारता खोटे निघाल्या बुटानं.
हा, चला चला.
चला बर, चला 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 चला
काय दररोज पाणी उलाय, कसलं खोटं बोलायलायस तू?
कशाचं खोट आहे, कशाचं खोट आहे?
काय पप्या दररोज पाणी सोडा रे.
त्यांनी प्यायला.
बघा बघा, तिथे गेला कळतं की खरं खोटं करा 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 गेला.
हा, चला चला
चला चला चला.
चला.
चला बघू ता.
बाबो सरपंच, तो का पप्प्या तिथं दारू पिऊन पडले.
आता पंचायतीच्या सांगू नका कोणाला बी.
हो, सांगत नाही सांगत नाही.
ओ सरपंच, या इकडं.
आलो आलो.
अरे का पडला?
पप्प्याला मला जास्त अवघड करण्यात घ्यायला जाऊन सांगा लागतंय.
जरा दमन.
नशिबान थट्टा भरली, माझी गटर बी संपून गेली.
पप्प्या उठ बे उठ, तिघ सरपंच गावची लोक विलात, उठ जल्दी.
कोण आहे रे ते? मी काय केलं भेटतो रे, एकेकाला फाडून टाकीन भयंकर.
हा बे कसं पाणी.
मला कोणा कोण हात लावला तर एकाला फाडून टाकतो. हा, सांग मला पोलिसा सरपंचाला. होय रे, हा? बघतो एकेकाला, मला कोण म्हणते काय बघतो. हा, ए कोण आहे, कोण आहे तू? ए तू कोण आहेस रे? ए तू कोण आहे?
बुवा बुवा सरपंच तुमच्या देखत करायला आले हो का? मागे तर किती करत असाल?
देखत म्हणजे का कोणाला भेटा होय रे? तुला फाडीन म्हणलं ना भाई.
ए पप्पा पप्पा बस, तुला काय काम दिलं? तुला काय काम दिलं तुम्ही?
मला काय काम दिलं तू?
अबे गावात पाणी नाही, दहा दिवस झालं.
हा? पाणी सोडला की मी सकाळपासून सोडला पाणी.
कुठं सोडलाय? दहा दिवस झालं गावात पाणी नाही म्हण.
मला का माहित सोडला पाणी? मला का बोलायला?
कुठं आहे पाणी? कुठं चालले पाणी?
मला का माहित, मला का माहित?
सरपंच दोष दोष म्हणलं तर बी डोसक्यावर येऊन मुतलाले.
काय म्हणलं रे तुला? मोजकेत काय म्हणून पडतो तर मला म्हणलं मला
तुला नीट सांगला पाणी कुठं कुठे गेले सांग म्हणाला तुला दिवस गेले पाणी.
पाणी सोडला मी, मला का माहित पाणी सोडलं, पाणी पाणी सोडला.
अहो सरपंच पाणी हो इकडे लिकेज झालं काय घेऊ का? हो, पाणी हो, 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 पाणी कुठला आली किंवा पाणी एवढं का होता बरं लिकेज झाली का?
बाबा बाबा पाईपलाईन कुठे फुटले? चला चला
लय पाणी झालं होतं.
शेताई कसं आहे बघा हो का इथं पाईपलाईन बघा.
लय बोल नका. क्या क्या महाराष्ट्राचं कॉन्ट्रॅक्ट पाईपलाईनचं माझ्या हातात आहे. मी आता आता नी आता नीट करतो आत्ता करताव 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 कर
काय करा मग आता करा करा मग. मी बी इथं थांब, तुम्ही बी इथं थांब, करून दाखवा. मी जातो आता, तुमच्या मोकळा नाही, मला काम आहे.
आता आता जा जा जा, मी आता इथे नीट करतो. जा जा जा, मी आता नीट करतो आत्ता.
जातो येऊन बघतो की. हं.
पण म्हणलं तर त्याला पेम्पलेट नेट करता म्हणून परत पैसे
हा बाई घरी पोहताना पैसे पडून आहेत माझ्या. बघ कपडे कसले आहेत माझी, तुझ्यासारखा बेकार हिंडत नाही मी. आत्ता नीट करतो आत्ता, एवढा पैसा माझ्याकडे.
करा करा. बरं मी जातो मग, तुम्हाला काय काम नाही, उगवच वस वस करता.
अबे जा, एवढा पोत्यानं पैसा माझ्याकडे, आत्ता नीट करता जा चल. बाईला म्हणलो तर आता आता पैसा तर माझ्याकडे बी नाही, कसं करावं आता?